नमस्कार मंडळी, हे देवी, संध्याकाळी तू दारावर दिवा लावून मला प्रसन्न केले आहेस. ज्या घरी संध्याकाळी दारावर दिवा लावला जातो त्या घरात माझा सदैव वास असतो. संध्याकाळच्या वेळेस घराच्या दारावर दिवा का लावला जातो, त्यामागचे रहस्य काय आहे आणि असे केल्याने कोणते फळ प्राप्त होते? संध्याकाळी तुम्ही अनेक वेळा पाहिले असेल की बहुतांश घराच्या दारावर दिवा प्रज्वलित केलेला असतो. हे पाहून तुमच्या मनात ही प्रश्न येत असेल, असे का केले जाते आणि दारावर दिवा लावल्याने कोणते पुण्य मिळते? आज आपण याच प्रश्नाचे उत्तर एक अत्यंत सुंदर पौराणिक कथेद्वारे पाहणार आहोत. व्हिडिओमध्ये अजून पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की कृपया चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जर माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद तुम्हाला व तुमच्या कुटुंबावर हवा असेल तर जय महालक्ष्मी असे नक्की लिहा. जी योगेश्वर भगवान श्रीकृष्णांनी स्वतः देवर्षी नारद मुनींना सांगितले होते. एकदा काय झाले, द्वारका नगरीत संध्याकाळची वेळ होती. सूर्यदेव आपली लालिमा पसरवत पश्चिमेकडे अस्तास जात होते. आकाशात सर्वत्र सोनसळी आभा पसरली होती. समुद्राच्या लाटा मंद आवाजात गात होत्या आणि संपूर्ण द्वारका नगरीत दिव्य शांतता पसरली होती. अशाच त्या क्षणी देवर्षी नारद नारायण नारायण जपत द्वारका नगरीत आले आणि भगवान श्रीकृष्णांच्या प्रासादाजवळ उभे राहिले. तेव्हा त्यांनी पाहिले की प्रासादाच्या दारावर एक दिवा प्रज्वलित आहे. त्याची ज्योत स्थिर, उज्ज्वल आणि अतिशय मोहक होती. जणू तो दिवा तेलवातीने नव्हे तर श्रद्धा आणि भक्तीच्या तेजाने उजळलेला होता. तो दिवा पाहून नारद मुनींना जिज्ञासा वाटली. हात जोडून ते श्रीकृष्णांना म्हणाले, हे द्वारकाधीश, हे योगेश्वर, संध्याकाळच्या वेळी तुमच्या दारावर हा दिवा का लावला जातो? या परंपरेचे रहस्य काय आहे आणि असे केल्याने कोणते फळ प्राप्त होते? नारदांचा प्रश्न ऐकून भगवान श्रीकृष्ण मंद हसले आणि म्हणाले, हे देवर्षी नारद, तुमचा प्रश्न अत्यंत अत्यंत उत्तम आणि लोककल्याणकारी आहे. संध्याकाळचा दिवा हा साधा दिवा नसून अज्ञानाच्या अंधकाराचा नाश करणारी ब्रह्मज्योती आहे. जो मनुष्य श्रद्धेने आपल्या घराच्या दारावर संध्याकाळच्या वेळी दिवा लावतो तो फक्त घर उजळवत नाही तर आपल्या विचारांना, कर्मांना आणि आत्म्यालाही प्रकाशमय करतो. श्रीकृष्ण पुढे म्हणाले, हे मुनी श्रेष्ठा, याबद्दल मी तुम्हाला एक पौराणिक कथा सांगतो जी संध्या दिव्याच्या दिव्य रहस्याचा उलगडा करते. हे देवर्षी, खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे, जेव्हा अयोध्या नगरी सुवर्णमय तेजाने उजळलेली होती. त्या पवित्र नगरीत धर्म, सत्य आणि मर्यादेचा वास होता. रस्त्यावर वेदमंत्रांचे मधुर नाद गुंजत होते आणि प्रत्येक अंगणातून होणाऱ्या पूजेच्या ध्वनीने संपूर्ण वातावरण पवित्र होत असे.
त्याच त्या दिव्य भूमीमध्ये एक अत्यंत विद्वान, तपस्वी आणि धर्मशास्त्रांमध्ये प्रवीण असा एक ब्राह्मण राहत होता. त्याचे नाव होते माधव. माधवचे जीवन म्हणजे जणू ज्ञानाचा प्रकाश स्तंभच होता. त्यांनी वेद, उपनिषदे, स्मृती, अरण्यके आणि ब्रह्मसूत्रांचा अत्यंत गाढा अभ्यास केला होता. यज्ञ, अनुष्ठान आणि वेदपठणात त्याचे प्रभुत्व इतके विलक्षण होते की संपूर्ण नगरीतील लोक त्याला ब्राह्मण श्रेष्ठा म्हणून संबोधित करत होते. परंतु हे देवर्षी, जरी त्याच्याकडे अपार ज्ञान होते तरी भक्तीचा गोड मधुर रस त्याच्या जीवनात नव्हता. तो पूजा अर्चा करत होता, पण फक्त कर्तव्य म्हणून. त्याच्या हृदयात श्रद्धेची आर्द्रता, प्रेमाचा सुस्वर भाव आणि परमात्माप्रती संपूर्ण समर्पणाची गहिरी भावना नव्हती, जी एका खऱ्या भक्ताच्या अंतःकरणात असते. पण त्याच्या जीवनातील ही कमतरता त्याच्याच घरात पूर्ण होत असे, कारण त्याची पत्नी सुशीला ही अत्यंत अत्यंत पुण्यवती, सती स्वरूप आणि अतिशय भक्तिमती स्त्री होती. सुशीलाचा जन्मच जणू भक्तीकरिताच झाल्यासारखा होता. तिचे मन प्रत्येक क्षणी परमेश्वरातच रमलेले असे. तिच्या डोळ्यात नेहमी भक्तीचे अश्रू चमकत असत आणि तिच्या वाणीमधून सदैव भगवान विष्णूंचे मधुर नामस्मरण वाहत असे. सुशीला ही शिस्त आणि अनुशासनाची मूर्तीच होती. दररोज ती ब्रह्ममुहूर्ताला उठत असे. जेव्हा संपूर्ण जग गाढ झोपेत असे, त्यावेळी ती जागी होऊन ईश्वर ध्यानात तल्लीन होत असे. सुशीला दररोज थंड पाण्याने स्नान करत असे. स्वच्छ वस्त्र परिधान करून ती घरातील मंदिरात जाऊन दिवा लावत असे आणि अत्यंत श्रद्धेने भगवान विष्णूची आराधना करत असे. तिचा भक्तिभाव असा होता की जणू स्वतः देवी लक्ष्मीच तिच्या हृदयात वास करीत आहे. सकाळ असो वा दुपार, सुशीलाचे मन सतत भगवंताच्या नामस्मरणातच गुंतलेले असे. संध्याकाळ होत आली आणि सूर्यदेव अस्ताकडे जाऊ लागले की तिचा भक्तिभाव अधिकच प्रबळ होई. ती सर्व घर लिपून पोतून स्वच्छ करत असे आणि आपले अंगण असे सजवत असे जणू काही ते देवालयच आहे. मग ती मन पूर्णपणे शुद्ध करून पवित्र भावनेने दाराजवळ जाऊन स्वतःच्या हाताने एक छोटासा दिवा प्रज्वलित करत असे. त्या दिव्याचा प्रकाश म्हणजे फक्त अंधकार घालवणारा नव्हे, तर अज्ञानाचा नाश करणारा भासे. दिवा लागला की सुशीला हात जोडून देवाकडे प्रार्थना करत म्हणत असे, हे प्रभू, हा दिवा फक्त माझ्या घरासाठी नाही, हा तुमच्या पवित्र चरणांसाठी आहे. यामध्ये मी माझ्या श्रद्धेची ज्योत अर्पण करते. भगवान श्रीकृष्ण पुढे नारद मुनींना सांगतात, हे देवर्षी, एकदा संध्याकाळची वेळ होती. सुशीला नेहमीप्रमाणे अंगण लिपापोती करून दाराजवळ बसली होती. ती अत्यंत भक्तिभावाने दिवा तयार करत होती. तिने मातीच्या छोट्याशा दिव्यात तिळाचे तेल टाकले, रुईची वात तयार केली आणि नेत्र मिटून भगवंताचे नामस्मरण करत दिवा प्रज्वलित केला.
त्याचवेळी तिचा पती माधव तिथे आला आणि सुशीलाचा उपहास करत म्हणाला, हे वल्लभे, तू हा दिवा रोज का लावतेस? यातून काय फायदा होतो? हे तर फक्त तेलाची निरुपयोगी नासाडी आहे. पतीच्या तोंडून हे शब्द ऐकून सुशीला शांत झाली. तिने राग केला नाही, कटुवचनही बोलली नाही. ती हळूच उठली आणि आपल्या पतीसमोर जाऊन अत्यंत नम्रतेने म्हणाली, हे स्वामी, हा दिवा केवळ तेलवातीने जळत नाही, हा माझ्या श्रद्धेने जळतो. हा माझ्या हृदयातील भक्तीचे प्रतीक आहे. यामुळे घरात देवी लक्ष्मीचे आगमन होते आणि धर्माचा प्रकाश पसरतो. पत्नीचे हे शब्द ऐकून माधव, जो स्वतःच्या ज्ञानाच्या गर्वात होता, हसत म्हणाला, हे वल्लभे, जर हा दिवा इतका चमत्कारी असेल तर ठीक आहे, मीही पाहतो की तो तुला कोणत्या संकटातून वाचवतो. मला हे सर्व अंधश्रद्धाच वाटते. पतीचे हे बोलणे ऐकून सुशीला खूप दुःखी झाली, परंतु तिने काही बोलले नाही. फक्त शांत स्वरात म्हणाली, हे स्वामी, संकटाच्या वेळीच भक्तीची परीक्षा होते आणि खरी भक्ती नेहमी त्या परीक्षेत उत्तीर्ण होते. एवढे म्हणत ती घरकामाला लागली. कालांतराने दिवस गेले, वेळ बदलली आणि एक दिवस असे घडले की ज्याने माधवचे संपूर्ण जीवनच बदलून टाकले. अयोध्या नगरीवर भयंकर अकालाचा प्रकोप झाला. महिन्यान महिने आकाश निरभ्र होते. ढग येतं पण पाऊस पडत नव्हता. शेतं जळून गेली, तलाव तळ्यांचे पाणी आटले आणि पृथ्वीची कोंडाणासारखी फाटाफूट झाली. संपूर्ण नगर भीती आणि वेदनेत बुडाले. अन्नधान्याचे भाव आकाशाला भिडले. भुकेने वेडे झालेले मुलं रडू लागली. माता पित्यांच्या डोळ्यात असहाय्यता होती. हळूहळू अकाल इतका वाढला की राजमहालातही अन्नाची कमतरता जाणवू लागली. भगवान श्रीकृष्ण पुढे सांगतात, हे देवर्षी, ज्या घरात रोज यज्ञाचे धूर उठत होते त्या घरात आता चूलही थंड पडली होती. वेदपठणाचा स्वर आता भुकेच्या आक्रोशात हरवून गेला. घरात धान्याचा एक दाणाही उरला नव्हता. पाण्याचा एक घोटही दुर्मिळ झाला होता. माधव, जो स्वतःला मोठा ज्ञानी समजत होता, तो आता विवश झाला. त्याच्या चेहऱ्यावर निराशेच्या रेषा उमटल्या. परंतु इतक्या मोठ्या आपत्तीच्या काळातही सुशीलाचा विश्वास ढळला नाही. ती स्वतः उपाशी राहिली, पण दिवा मात्र रोज लावत राहिली. तिने आपल्या नेत्रात आशेची ज्योत प्रज्वलित ठेवली आणि पतीला म्हणाली, हे स्वामी, हा दिवा कितीही छोटा असला तर याचा प्रकाश माझ्या विश्वासापेक्षा मोठा आहे. जोपर्यंत हा दिवा जळतो तोपर्यंत आपल्याला काहीही होणार नाही. ती नेहमीप्रमाणे दर संध्याकाळी दाराशी दिवा लावत राहिली. घरात अन्न पाणी काहीच शिल्लक नव्हते, तरीही ती दिवा लावत होती, कारण तिचा ईश्वरावरचा विश्वास अढळ होता.
हे देवर्षी, ती रात्र अत्यंत अद्भुत होती. चारही बाजूला प्रचंड अंधार पसरलेला. आकाशात एखादा तारा चमकत होता. चंद्रकिरणांचा पुसटसा प्रकाशही नव्हता. दिशाही निशब्द, वारा स्थिर आणि अयोध्येच्या गल्लीबोळात भेसूर शांतता. प्रत्येक घरात भूक आणि चिंता होती. पण माधवच्या घराच्या दाराशी एक दिवा तरी तेजाने पेटलेला होता. तोच संध्या दिवा जो सुशीलाने दररोज लावला. त्या रात्री तो दिवा पूर्वीपेक्षा अधिक तेजस्वी दिसत होता. त्याची ज्योत जणू एखाद्या अदृश्य दिव्य शक्तीचा संकेत देत होती. सुशीला त्या दिव्यासमोर बसून प्रभूचे स्मरण करत होती. तिच्या नेत्रात थकवा होता, पण विश्वासाची दिव्य आभा अद्यापही झळाळत होती. तिच्या हृदयात एकच भाव होता, प्रभू, हा दिवा तुमचं प्रतीक आहे. जोपर्यंत हा दिवा प्रज्वलित राहील, तोपर्यंत माझे मनही तुमच्या चरणाशी जोडलेलं राहील. ती मनोमन परमात्म्याची प्रार्थना करत होतीच. तेवढ्यात अचानक वातावरणात एक अद्भुत परिवर्तन घडले. दिव्याच्या ज्योतीने अचानक उंच उसळी घेतली आणि चारही दिशांना तेजस्वी प्रकाश पसरला. सुशीलाने आश्चर्याने इकडे तिकडे पाहिले. तिला काही समजत नव्हते की काय घडत आहे. तेव्हाच तिची नजर दाराकडे गेली. तिथे एक अत्यंत सुंदर, तेजस्वी आणि दिव्य स्त्री उभी होती. त्यांच्या रूपाचे वर्णन करणे कठीण होते. स्वर्णकांतीचे वस्त्र, करुणेने ओथंबलेले नेत्र आणि त्यांच्या चरणस्पर्शाने पृथ्वीवर उमलणारी पुष्पे, ते दृश्यच अवर्णनीय होते. हे देवर्षी, ती कोण साधी स्त्री नव्हती. ती धन आणि सौभाग्याची अधिष्ठात्री देवी महालक्ष्मी होत्या. देवी लक्ष्मींना पाहताच सुशीलेचे हृदय भक्तीने ओलावून गेले. तिने तात्काळ दोन्ही हात जोडले. तिच्या नेत्रातून अश्रुधारा वाहत वाहूत लागल्या. ती शब्दही उच्चारू शकली नाही. फक्त श्रद्धेने लीन होऊन देवीच्या चरणी वाकली. लक्ष्मी मातेने करुणाभरी दृष्टीने तिच्याकडे पाहिले आणि मधुर स्वरात म्हणाल्या, पुत्री सुशीला, उठ. तुझ्या अढळ भक्तीने मी अत्यंत प्रसन्न आहे. कठीण काळातही तू तुझे नियम सोडले नाहीस. जग भय आणि भुकेने कापत होते, पण हा तुझा दिवा कधीही विझला नाही. हा दिवा तुझ्या घरालाच नव्हे, तर संपूर्ण जगाला प्रकाश देणारा आहे. माग, तुला काय वर हवा आहे? सुशीलाने नम्रतेने हात जोडून म्हटले, हे देवी, मला धन वैभव नको. मला एवढाच वर द्या की माझ्या घरातील हा दिवा कधीही विझू नये. हा दिवा सदा तुमच्या चरणापाशी प्रज्वलित राहो. माझ्या कुळात सदा धर्म, शांतता आणि सुख नांदो आणि कोणत्याही युगात माझे वंशज या दिव्याच्या महिमेला विसरू नयेत. सुशीलाच्या निर्मूळ आणि निस्वार्थ भावनेने देवी लक्ष्मींना अतिशय आनंद झाला. त्यांनी वरदहस्त तिच्या मस्तकावर ठेवून म्हणाल्या, तथास्तु पुत्री, तुझ्या घरात सदैव प्रकाश राहील. हा दिवा कधीही विझणार नाही. जो सायंकाळी श्रद्धेने व भक्तीने दिवा प्रज्वलित करेल, त्याच्या जीवनातून दारिद्र्य, रोग आणि भय दूर राहतील. त्याच्या घरात माझा स्थायी निवास असेल आणि देवता त्याचे रक्षण करतील. हा तेलाचा नसून श्रद्धेचा प्रतीक आहे. ज्याने हा दिवा सच्च्या भावनेने प्रज्वलित केला, त्याचे जीवन तेजस्वी होईल. इतके बोलून देवींचा स्वर मंदावत गेला. त्यांच्या आजूबाजूचा प्रकाश अधिक प्रखर झाला आणि एका क्षणात माता लक्ष्मी अदृश्य झाल्या. आता तिथे फक्त दिव्याची शांत पवित्र ज्योत स्थिरपणे प्रज्वलित होती. परंतु त्या प्रेमात आता देवी लक्ष्मीचा आशीर्वाद झळाळून चमकत होता. सुशीलाने अश्रूने भरलेल्या डोळ्याने दिव्याकडे पाहिले आणि मान झुकवून नमस्कार केला. तिचे हृदय शांती आणि आनंदाने भरून गेलं, कारण त्या क्षणी तिला जाणवलं, भक्ती कधीही व्यर्थ जात नाही आणि सच्ची श्रद्धा स्वतः ईश्वराला प्रकट करायला भाग पाडते. भगवान श्रीकृष्ण नारदांना सांगू लागले, हे देवर्षी, ती संध्या सुशीलासाठी जणू चमत्काराचीच रात्र ठरली. दुसऱ्या दिवशी भोराचा अरुणोदय झाला. माधवची झोप हल्ली उडली. त्याने डोळे उघडले आणि समोरच दृश्य पाहून तो स्तब्ध झाला. जिथे कालपर्यंत घराची कोठारी रिकामी होती, तिथे आता अन्नधान्याने भरलेली भांडी ठेवलेली होती. धान, गहू, तांदूळ, फळं, भाज्या सगळं अगदी सुबकपणे लावलेलं होतं. घराच्या अंगणात एक मधुर सुगंध पसरलेला होता. जणू काही वसंतच तिथे स्वतः तिथे उतरून आला होता. वातावरणात अशी दिव्यता आणि शांतता होती की मन आपोआपच श्रद्धेने भरून जात होतं. माधवने विस्मयाने इकडे तिकडे पाहिले. तो घाबरून म्हणाला, अरे, हे सगळं कसं झालं? काल तर आपल्या घरात एक दाणा देखील नव्हता आणि आज इतकं अन्न, इतकी संपन्नता. तो ताबडतोब सुशीलाकडे गेला. हे वल्लभे, सांग ना, हा चमत्कार कसा झाला? सुशीलाच्या चेहऱ्यावर शांत मदाळ स्मित होतं. ती म्हणाली, स्वामी, हे कुठल्याही मनुष्याचं कार्य नाही. हा त्या दिव्याचा प्रसाद आहे, ज्याला तुम्ही व्यर्थ समजत होतात. तोच दिवा रोज संध्याकाळी प्रभूच्या चरणी अर्पण व्हायचा. त्याच्याच प्रकाशाने देवी लक्ष्मी काल रात्री इथे आल्या आणि त्यांनी आशीर्वाद दिला की हा घरचा दिवा कधीही विझू नये. त्या आशीर्वादामुळेच हा चमत्कार घडला आहे. हे ऐकून माधवच्या डोळ्यातून पाण्याचे थेंब उभे राहिले. पश्चाताप आणि भक्ती दोन्ही भाव एकाच वेळी उसळले. तो भावूक होऊन म्हणाला, सुशीला, तू अगदी खरं बोललीस. मी ज्ञानाच्या अभिमानात आंधळा होऊन अंधारात जगत होतो आणि आज या छोट्याशा दिव्याने मला प्रकाश म्हणजे काय ते शिकवले. शास्त्रात बरंच वाचलं, पण आज तुझ्या भक्तीने मला धर्माचं खऱ्या अर्थाने दर्शन झालं. गडगडून तो पत्नीच्या चरणी वाकून प्रणाम करू लागला आणि म्हणाला, आजपासून मीही तुझ्या सोबत संध्याकाळी दिवा पेटवीन. हा दिवा फक्त तुझा नाही, आपल्या दोघांच्या जीवनाचा प्रकाश बनेल. त्या दिवसापासून सुशीला आणि माधव दोघांनीही संध्याकाळी घराच्या दाराशी दिवा लावण्याचा संकल्प केला.
काळ पुढे सरकत गेला आणि त्यांच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धीचं आगमन झालं. जिथे कधी काळी दुःखाची सावली होती, तिथे आता फक्त भक्तीचा प्रकाश झळकू लागला. हळूहळू हा चमत्कार संपूर्ण नगरीत पसरला. शेजारी तिच्याकडे विचारू लागले, हे सगळं कसं झालं? तेव्हा सुशीला हलकेसे हसून म्हणायची, संध्याकाळचा दिवा फक्त घराला प्रकाश देत नाही, तो हृदयालाही अलौकिक करतो. तिच्या या शब्दांनी लोक प्रेरित होऊ लागले. हळूहळू अशी वेळ आली की अयोध्येतील प्रत्येक गृहिणीने संकल्प केला, तीही दररोज संध्याकाळी दिवा प्रज्वलित करील. आणि मग एक दिवस असा उजाडला की संपूर्ण अयोध्येमध्ये प्रत्येक घराच्या दाराशी दिवा लावला जाऊ लागला. ते दृश्य पाहताच असं वाटत होतं जणू असंख्य तारे पृथ्वीवर उतरले आहेत. प्रत्येक दार उजळलं होतं, प्रत्येक हृदय भक्तीने उथंबलं होतं. आकाशातील देवता देखील हे दिव्य दृश्य पाहून प्रसन्न झाले. देवी लक्ष्मी स्वतः विष्णू लोकातून स्मित हास्य करत बोलल्या, हे त्रिलोकनाथ, एका सुशीलाच्या भक्तीने संपूर्ण नगराला प्रकाशमान करून टाकलंस. भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणाले, हे देवर्षी, तेव्हापासूनच ही परंपरा चालू झाली. संध्याकाळचा वेळ होताच सूर्य अस्ताला जाऊ लागला की प्रत्येक घराच्या दारात एक छोटा दिवा लावला जातो. तो दिवा फक्त प्रकाशाचा नसतो, तो श्रद्धा आणि समर्पण आणि भक्तीचे प्रतीक असतो. हे ब्रह्मनंदना, हा दिवा फक्त अलोक देत नाही, तो धर्माचा दिवा असतो. मनुष्य जेव्हा संध्याकाळच्या वेळेला भक्तिभावाने दिवा पेटवतो, तेव्हा तो आपल्या अंतःकरणातील अज्ञान, लोभ, क्रोध आणि मोहाचा अंधकार दूर करतो. हा दिवा स्मरण करून देतो, अंधकार कितीही खोल असो, फक्त एक छोटीशी ज्योतही त्याला पराजित करू शकते. ज्या घरात दिवा प्रज्वलित होतो, तिथे देवी लक्ष्मीचा वास असतो. तिथे दारिद्र्य, रोग आणि भय प्रवेश करू शकत नाही. दारादाराशी श्रद्धेने लावलेला दिवा सर्व पापांचा नाश करतो आणि नकारात्मक शक्तींना घरात येऊ देत नाही. अशा घरात सुख शांती नांदत असते. श्रीकृष्णांच्या मुखातून ही कथा ऐकून देवर्षी नारद भावविभोर झाले आणि म्हणाले, हे प्रभू, आपल्या कृपेने मला हे महान ज्ञान मिळाले. मी धन्य झालो. मी हे ज्ञान संपूर्ण लोकात प्रसारित करीन आणि द्वाराशी दिवा लावण्याचे महत्त्व सर्वांना सांगेन. नारदजी पुढचा प्रश्न विचारतात, हे प्रभू, हा दिवा पेटवण्यासाठी काही नियम आहेत का आणि कोणत्या स्त्रियांनी हा दिवा पेटवू नये? त्यांचं बोलणं ऐकून श्रीकृष्ण रहस्यमय हास्य करत म्हणाले, हे देवर्षी, प्रत्येक दिवा प्रज्वलित करण्याचे नियम असतातच.
या दिव्याचेही काही नियम आहेत. नंबर एक, पहिला नियम म्हणजे ग्रहणाच्या वेळी दिवा लावू नये. नंबर दोन, दुसरा नियम म्हणजे जेव्हा जोरदार वाऱ्यांची आंधी किंवा तुफान असेल तेव्हा दिवा पेटवू नये, हे अपशकुन मानले जाते. नंबर तीन, तिसरा नियम म्हणजे घरात भांडण, अपवित्रता किंवा मृत्यूशोक असेल त्या काळात दिवा पेटवू नये. दिवा पेटवताना एक गोष्ट विशेष लक्षात ठेवा, दिव्याची ज्योत नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेकडे लागली पाहिजे. यामुळे धन आणि समृद्धी प्राप्त होते. दिव्यातील वात देखील अयोग्य योग्य असली पाहिजे. एक वात असलेला दिवा मोक्षप्राप्तीसाठी मानला जातो. दोन वात असलेला तेलाचा दिवा समृद्धीसाठी, तर पाच वात असलेला दिवा सर्व सिद्धी आणि आरोग्यासाठी उपयोगी ठरतो. पुढे भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवर्षी, हे सर्व कर्मभावावर आणि शुद्धतेवर अवलंबून असते. दिवा फक्त तूप आणि वात यांचा नसतो, तो मनाच्या पवित्रतेचे प्रतीक असतो. हा दिवा काही अवस्थांमध्ये स्त्रियांना स्त्रियांनी लावू नये. जेव्हा एखाद्या घरात मृत्यू किंवा जन्म झाला असेल तेव्हा त्या काळाला अपवित्रतेचा काळ मानला जातो. त्या काळात कुठल्याही प्रकारचे धार्मिक कर्म, पूजन किंवा दिवादान वर्ज्य मानले जाते, कारण त्या काळात घरातील ऊर्जा बदललेली असते आणि देवता त्या स्थळापासून दूर राहतात. दुसरी अवस्था म्हणजे ऋतुकाल. हा काळ स्त्रीच्या शरीरातील स्वाभाविक शुद्धीचा काळ असतो. या काळात स्त्रीला विश्रांती आणि स्थिरता दिली जाते, जेणेकरून तिचे शरीर आणि मन संतुलित राहील. म्हणून धर्मशास्त्रात सांगितले आहे की या अवस्थेत पूजा, व्रत किंवा दिवादान करू नये. जेव्हा शरीरातील ऊर्जा पुन्हा शुद्ध होते तेव्हा स्त्री पुन्हा या सर्व धार्मिक कार्यात सहभागी होऊ शकते. तिसरी अवस्था म्हणजे क्रोध, अशांती किंवा शोकाची अवस्था. जेव्हा स्त्री अशा भावनांमध्ये असते तेव्हा तिने दिवा लावू नये, कारण दिवा तेव्हाच प्रभावी ठरतो जेव्हा मन शांत आणि श्रद्धेने भरलेले असते. क्रोधित किंवा दुःखी मनाने लावलेला दिवा प्रकाश तर देतो, पण आशीर्वाद आणत नाही. पुढे श्रीकृष्ण म्हणतात, हे देवर्षी, अशा प्रकारे आजचा हा प्रसंग संपला. आशा करतो की तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे मिळाली असतील. तेव्हा नारदजी भावाने म्हणाले, हे प्रभू, आपल्या कृपेने मला हे महान ज्ञान मिळाले. मी धन्य झालो. मी हे ज्ञान संपूर्ण लोकात प्रसारित करीन आणि द्वाराशी दिवा लावण्याचे महत्त्व सर्वांना सांगेन. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओतील माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच आपण सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय महालक्ष्मी.